नमस्कार. एक मराठा लाख मराठा हे बघू शकता तुम्ही. कोणीतरी म्हटलं होतं की म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागे आता कोणीही राहिलेलं नाही आहे. तो त्यांचा गैरसमज होता, कारण दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. हे आता पाहू शकतात तुम्ही. ज्याने बोललं होतं त्यांनी बघून घ्या किती मोठे लोकसंख्या त्यांच्या मा मागे आहे. आणि बघू शकता तुम्ही हे सर्वजण निघालेले आहेत मुंबईला आणि काही तासामध्येच पोहोचले आणि पोहोचलेला आहेच. पुढे ही व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि शिवनेरीची पवित्र माती कपाळी लावलेली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी. आणि आता विजय यात्रा किंवा अंत्ययात्रा असे ते बोललेले आहेत. आणि शिवनेरीची पवित्र माती कपाळी लावून ते निघालेले आहेत मुंबईला. आणि बघू शकता तुम्ही. आणि फायनली मुंबईमध्ये आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
आझाद मैदान कोणकडे आहे? काय?